नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि काल जो मी ब्लॉग पोस्ट केला होता तो गेल्या शनिवारचा होता, म्हणजे 8 दिवस झाले मी काहीही केलेलं नाही आहे. आणि नवन्याला आम्ही सोमवारी घेऊन आलो येताना, तर तिच्या आजच्या ब्लॉगमध्ये ती माझ्या आजूबाजूला असेल. आणि खूप दिवस झाले ब्लॉग केला नाही, होतच नाही. म्हणजे मी ठरवते खूप गोष्टी पण होत नाही. आणि रोज तरी काय शेअर करणार ना, रोजचंच रुटीन असतं. कारण कधी कधी तेच जर सारखं सारखं केलं तर थोडंसं कंटाळवाणं वाटतं, म्हणून मी शक्यतो टाळते. पण पाहूयात, जमेल तेवढं मी इथून पुढं ठरवलं आहे की, कारण मला आवडतात अशा गोष्टी पाहायला. <laughs> मी दुसऱ्यांच्याही जे व्लॉग बघते त्या डेली रुटीनच असतं, तर मीही जर शक्य झालं तर शेअर करत जाईल, जेवढं होईल तेवढं. मला माहिती आहे मी असं दरवेळेसच बोलते आणि करत नाही, पण यावेळेस नक्की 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 100% प्रयत्न करेल. होप सो की होईल माझ्याकडनं. एक मिनिट. काय होतं ना, रोजचं तेच तेच दाखवलं ना तर थोडंसं मलाही कंटाळवाणं वाटतं की रोज तेच काय शेअर करायचं. पण हो, मी रोज काही ना काहीतरी वेगळं बनवत असेल, वेगळं बनवत असते, तर ते नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आजही तशी मी संध्याकाळी एक वेगळी रेसिपी ट्राय करणार आहे, म्हटलं तीही तुमच्यासोबत शेअर करूयाच. पण सकाळीच जो आहे ना तो व्लॉग सुरू करूयात, म्हणजे काय होतं, जे छोटे मोठ्या गोष्टी असतात त्याही तुमच्यासोबत शेअर केल्या जातील. आणि जसं की मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं, माझा जो ब्लड रिपोर्ट आहे तो चांगला नाही आला आहे. तर खरंच जर तुम्ही प्रेग्नंट असाल तर प्लीज लक्ष द्या, डाएट चांगलं ठेवा. ज्या आपल्या आयरनच्या वगैरे गोळ्या असतात त्या व्यवस्थित वेळच्या वेळी घ्या, कारण आपल्या HB किंवा ब्लड कमी जास्त असतं त्यावर बऱ्याचशा पुढच्या गोष्टी अवलंबून असतात, जसं की आपली डिलेवरी, बाकीच्याही गोष्टी बऱ्याचशा अवलंबून असतात. तर त्याची काळजी खरं तर घ्यायलाच हवी. तुम्हाला वाटेल ते खा, वाटेल ते मस्त एन्जॉय करा, खावा, पण थोडंसं त्याही गोष्टी खा ज्या तुमच्या शरीराला गरजेच्या आहेत त्या. तर हो, हेच मला खरं तर सांगायचं होतं की खरंच खूप गरज आहे. आणि आजकाल हे जे ब्लडचा इश्यू होतो तो प्रत्येकालाच होतो, कारण आपलं खाणंपिणं हे अगदी असं वेगळं आहे. आपण काहीही खातो, पहिली लोकं अशी काहीही खात नव्हते, त्यामुळे त्यांचं ब्लड वगैरे एकदम मस्त असायचं. पण आपलं नाही आहे, त्यामुळे आपल्याला आवर्जून लक्ष देण्याची गरज आहे. मी खूप कंटाळा करते गोळ्या घ्यायचा, खूप म्हणजे खूप प्रचंड. पण जेव्हापासून माझे रिपोर्ट व्यवस्थित नाही आले, मी घेते, रोज गोळी घेते न चुकता. त्यामुळे प्लीज तुम्ही जेव्हापासून तुम्हाला तुमचं डॉक्टर गोळ्या देतील तेव्हापासून त्या व्यवस्थित रेग्युलर घेत जात, न चुकता.
आणि हो, आज आम्हाला ना मिल्कशेक बनवायचा आहे, मँगो मिल्कशेक. नवन्याला फार आवडतो. तर म्हटलं चला तर तो सकाळीच बनवून घेऊयात. 10 वाजत आले, बरेचसे कामावरून झालेत, नाश्ता झाला आहे, झाडून पुसून एक रात्रीचे भांडे राहिले होते तेही मी घासून घेतले. कारण मग मला आज तूपही बनवायचं आहे, कारण बरेच दिवस झाले साय ना फ्रीजमध्ये तशीच आहे आणि संध्याकाळी मी जी रेसिपी बनवणार आहे त्यासाठी मला तूप लागणार आहे. तर म्हटलं चला मग तूप बनवून घेऊयात, बरं वाटतं. कारण मला ना पराठे बनवायचे आहेत, कसे काय ते मी जेव्हा बनवेल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेल. चला सगळ्यात पहिले ना आपण मँगो मिल्कशेक बनवायला घेऊयात. तर हो, माझी ना मम्मी आली होती, सोमवार मंगळवार होती इथे. तर ती आली होती खास माझ्यासाठी चीक बनवाय, म्हणजे मला जो आपला कुरड्या बनवतो ना त्याचा जो चीक बनवतात ना, तर त्याची ती चिकाची कुरडई बनवून दुधासोबत खायला आवडते मला. आणि ज्या थोड्याशा आंबटओल्या कुरड्या असतात ना वाळलेल्या, तर
मला इथं बसव ना.
तुला इथे बसवू? अरे बापरे,
वल्ला इथं.
अरे यार थांबा पुसून घे. तर आणि जे आंबट ओल्या म्हणजे थोड्याशा अशा वाळतात ना, जेव्हा थोड्या ओल्या असतात थोड्या वाळतात, तर त्या कुरड्याही खायला फार आवडतात मला. तर मग तिने काय केलं होतं, आणि ह्यावेळेस आम्हाला कुरड्या करायच्या नाहीत, नाहीतर सासूबाई करतात, मग तेव्हा तिकडे जाऊन मला खाताच आलं असतं. पण जसे की माझे आजे सासरे वारलेत, त्यामुळे ह्यावेळेस आम्हाला ते काही करायचं नाही आहे. म्हणून मग मम्मीने काय केलं, येताना चीक बनवून घेऊन आली ती आणि इथे येऊन तिने तो हटला. तर मग त्या दिवशी मी चीकही खाल्ला. काय
माय आजी मला आंबे आणले.
हो, हिच्या आजीने आंबे आणले होते, सांगते मी ते पुढे सांगते. तर तेही खाल्लं आणि त्याच्या ना बऱ्याचशा कुरडयाही झालेल्या आहेत. तर यात मी भरून ठेव नाही, हे खा ना, भुगा झालेलं आणि अगदी उडूसाच भुगा निघाला, जास्ती भुगाही झालेला नाही आहे.
मला एक दे ना खायला.
आणि आम्ही येता जाता खातो. तर झालं का? हो, छान लागतंय, कुडकुड वाजते, कुडकुड वाजते. आणि दुसरी गोष्ट यासाठी आली होती ती, तर चिक तर ती म्हटली होती ठीक आहे, जरी आत्ता येणं नाही झालं मी पुन्हा भिजत घालेल आणि बनवून आणेल. पण खास अर्जंट यायचं कारण होतं ते म्हणजे ह्या आंब्यांसाठी. त्यांनी ना त्याच्या आधी म्हणजे मला वाटतंय त्यांनी ना मला असं वाटतं की 5 का 6 तारखे हां, 6-7 तारखेलाच आहे ना, माझ्या पप्पांनी आंब्याची पेटी आणली होती. मला जे कोकणचे आंबे असतात ना, कोकणातले हापूस, मग तो कुठलाही असू देत, असं नाही की देवगडच पाहिजे किंवा रत्नागिरीच पाहिजे, हापूस कुठलाही असू दे कोकणातला, मला खूप खूप जास्ती आवडतो. त्याची टेस्टच वेगळी असते. तसं मला केशरही फार आवडतो आणि इथे ना मी नगरला शक्यतो केशरच घेते, कारण तोची टेस्टही अप्रतिम असते. पण जो आपला कोकणाचा आहे त्याची एक वेगळी टेस्ट असते, ती प्रत्येकालाच आवडत असेल असं मला वाटतं. काही जण अपवाद असतात, पण मला ते फार आवडतं. तर मग ते काय करतात दरवेळेस पप्पांचे जे मित्र आहेत मग त्यांना सांगून एखाद दुसरी पेटी घेत असतात, म्हणजे प्रत्येक उन्हाळ्यात. आणि मग त्यातले एखाद डझन त्यांना ठेवतात, एक दोन एखाद डझन म्हणजे जे चुलते आहेत तिथे त्यांना देतात, गावाकडे थोडे देतात, मला 1-2 डझन देतात. कारण मला जास्ती देतात कारण मला आवडतात आणि ते तिथे घेऊन खाऊ शकतात. पण इथे एवढ्या विश्वासाने भेटत नाही. आता तिथे पप्पांचे ते मित्र आहेत त्याच्यामुळे तिथे भेटून जातं, तर त्यामुळे मग ते मला पाठवून देत असतात. आणि पडला. तर हे ना आणून 8 दिवस झाले होते आणि त्यांनी आणतानाच असे आणले होते की 8 दिवसानंतर पिकावेत, मग हे खराब होतील म्हणून ती फार घाईघाईत आली. तरीही यातले ना माझे 3-4 आंबे खराब निघाले, कारण खरंच बरेच दिवस झाले होते आणून आणि त्यांनी बरेच दिवस ते पेटीत तसेच ठेवले, ते ओपनच केले नाही, कारण त्यात जे असतं ना काय पाचरट वगैरे त्याने फार लवकर पिकतात आंबे. तर त्यामुळे ती आली होती. येताना मला छान असे 2-2.5 डझन आंबे घेऊन आली होती. मग थोडेसे मी तिकडे गावाकडे दिले आणि बाकीचे सगळे मला <laughs> ठेवले, कारण मला फार आवडतात. मी आणि नवन्याने भरपूर खाल्ले, म्हणजे मी यावेळेस खूप म्हणजे खूप कमी आंबा खाल्ला, म्हणजे कधी थोडासा आमरसच खायचे, जरी आंबा खायचा म्हटला तरी अर्धा वगैरेच खायचे, पण नवन्याने 2-2 3-3 आंबे खाल्ले तर रोज, प्लस आमरसही खाल्ला. आमच्याकडे आमरस आवडत नाही, फक्त हिच्यासाठी म्हणून आम्ही आमरस करतो. यांना आणि मला ते कट करून खायलाच आवडतात. तर असं काही होतं आहे म्हणून ती आली होती. मी मँगो मिल्कशेक बनवायचा होता खरं तर. मँगो मिल्कशेक बनवणंही अगदी सोपं आहे, त्याला काही फारसं करावं लागत नाही. मँगो कट करायचे, त्याचे छोटे छोटे पीस करायचे, त्यात दूध साखर घालायची आणि थंड असं दूध घ्यायचं आपण आणि मिक्सरमधनं काढायचं, हे पटकन मँगो मिल्कशेक होतो. तोही खरं तर नाही खाल्ला पाहिजे. जे आंबे आणि दूध किंवा फळं आणि दूध सोबत कधीच घ्यायचं नसतं. म्हणजे मला 2 वर्षापूर्वी कळालं आणि तेव्हापासून ही गोष्ट मी बंद केली की कुठल्याही मी फळांचं मिल्कशेक बनवत नाही. पण मला ना काल खूप म्हणजे खूप इच्छा होत होती मँगो मिल्कशेक खायची, प्यायची.
त्यामुळं मग मी रात्री ना जेवलीही नाही, म्हटलं मला जेवणही जात नाही तर हेच बनवते. तर खरं आधी वाटत होतं करू की नको करू, पण मँगो मिल्कशेक म्हणजे ना लहानपणीच्या आठवणी आहेत. कारण प्रत्येकजण मँगोचा सीझन चालू झाला की त्याचा मँगो मिल्कशेक नक्की करत असेल. मला अगदी खात्री आहे की प्रत्येकजण हे पितच असेल. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, खूप जास्ती प्रमाणात नाही तर हां, हिला तर फार आवडतात अशा गोष्टी, तर करूयात. मी फक्त गेल्या वेळेस ना आवाकाडोचं केलं होतं, मी ह्यावेळेसही आवाकाडो घेऊन आली आणि त्याचं ह्यावेळेसही मी मिल्कशेक बनवणार आहे. बाकी मी नाही बनवत कसलं, पण मँगो आणि आवाकाडो चालतं कधीतरी. आणि रात्री मी ते केलं आणि हे मी कधीच बनवलं नाही आहे मँगो मिल्कशेक. जर केलं असेल ना 2 वर्षापूर्वी आधी तर करून पिऊन घेतलं, कारण यांना फक्त आंबा आहे ना ॲज it is असाच कापून खायला आवडतो, त्याचा आमरस वगैरे असं काहीच आवडत नाही. त्यामुळं मग त्यांना नाही देत मी शक्यतो या गोष्टी. पण रात्री केला होता. मी रात्री मँगो मिल्कशेक केव्हा पिले, 9:30 वाजता, म्हणजे आम्ही फिरून येतो ना त्यानंतर केला आणि मग पिले. तर नवन्याला आणि मला असं म्हणजे नवन्याला अर्धा ग्लास घेतला होता आणि आम्ही दोघं एकत्र पिऊत म्हणून फुल ग्लास घेतला, पण त्यांनी अगदी त्यातला थोडाच पिले. मला वाटलं त्यांना आवडलं नाही म्हणून पिले नाही, पण ते यासाठी नव्हते पिले, मी जेवली नव्हती आणि मग ते पिले तर मला ते कमी पडेल असं त्यांना वाटलं म्हणून ते पिले नाही. पण जेव्हा पिऊन झाल्यावर मी नवन्याला विचारलं, नवन्या मस्त झाला होता ना? तर ती तर हो म्हटलीच, पण तिचे पप्पाही म्हटले मस्त झाला होता. म्हटलं तुम्हाला आवडला? तर ते बोलले हो. मग म्हटलं ठीक आहे, हे शेवटचे 2च आंबे राहिलेत. मी विचार केला होता एक यांना कट करून खायला ठेवेल आणि एक याचा आमच्या दोघींना मिल्कशेक बनवेल, पण ते आवडला बोलले. तर मग मी त्यांना म्हटलं ठीक आहे, मी 2 आंब्यांचा बनवते, मग जे आंबा अजून त्यात घातले की टेस्ट अजून छान येते आणि तुम्हाला ठेवून देते. आणि मी आणि नवन्या दुपारीच पिऊन घेतो, कारण छान वाटतं असं गरमीत प्यायचं. आणि 2 दिवस झाले गरमी इतकी प्रचंड वाढली, इतकी ना की काय सांगायचं, खूप म्हणजे खूप गरमी झाली आहे. त्यामुळे मग असं थंड प्यायला मजा येईल. मी पटकन ह्याचा मँगो मिल्कशेक बनवून घेते. तर ना इथे मी भांड्यात आहे ना जो मँगो आहे तो कट केला आहे, साखर आणि काही बर्फाचे 4-5 तुकडे घेतलेत. तर पहिले हे असंच आपण आणि इथे हे ना हे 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 जे कोयलं असतं ना, तर मी ती खाते म्हणून कोयला जरा जास्त ठेवते, तर ती ते खाते. तर पहिले हे मिक्सरमधनं असंच छान बारीक करून घ्यायचं. त्याच्यानंतर मस्त थंड दूध टाकून आपलं पुन्हा एकदा मिक्सरला काढायचं थंड दूध टाकून, म्हणजे आपलं मिल्कशेक आहे जे ते रेडी होईल. तर हे मी ना डीप फ्रीजला ठेवलं होतं थंड व्हायला, कारण मग ते पटकन थंड होतं म्हणून.
थोडं थोडं करून टाकते मी, एकदम जास्त नको. मस्त कलरही छान आलाय अगदी असा. आणि भरपूर असा मिल्कशेकही तयार झाला आहे. मस्त असं.
काय होतं?
मस्त घट्ट पण झालाय छान असा.
मला पण, मला पण.
हो, त्याच्या पप्पांना काढून ठेवते.
मला जास्ती देतो.
जास्ती देतो. ते हात बिल काही याला लावून टाकले. असेच पितो. लगेच घाई असते प्यायची. मी ही पिते. दिसतं का नाही का माझ्या बुगड्या? अरे कशा थांबू मी, कशा थांबू का? काल ना एकच आंबा टाकला होता, पण आज आंबा जास्त टाकल्यामुळे मस्त अशी टेस्ट आली, हो की नाही? हे जे मस्त असं थंड आहे बघा माझा हनुमान छोटूसा. ग्लास खाली कर. <laughs> सगळ्या आंब्याने तोंड हात बरबटलेत आणि वरतून मिल्कशेक पिते. तर खूप छान. याच्यात आहे ना मी थोडं तसाच तुम्ही आंबा ठेवून आहे ना थोडेसे पीसेस कट करून टाकू शकता, अजून छान वाटतं आणि मज्जा येते प्यायला. माझ्या हातालाही लागलं आहे थोडासा. तर आता हे आम्ही मस्त थंड थंड पिऊन घेतो, छान एन्जॉय करतो मँगो मिल्कशेक. आणि व्लॉग जो आहे तो आपण नंतर कंटिन्यू करूयात. तर हो, आता संध्याकाळ झाली आहे, जवळपास 6 वाजत आले. भांडे घासून घेतलेत मी आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करावं म्हटलं पटकन, आणि ती करून मग नंतर नवन्याला खाली खेळायला घेऊन जावं.
मम्मा, मी डायनासोर घेणार आहे.
हो ठीक आहे. तर म्हटलं त्यासाठी पटपट पटपट आवरून घ्यावं. तर मला ना आज संध्याकाळी बनवायचं आहे, म्हणजे जर भारती सिंगचे जर कोणी व्लॉग बघत असेल ना,
माझ्या आवडीच्या असेल ते.
भारती सिंगचे जर कोणी ब्लॉग बघत असेल ना, तर त्यांनी ना आता 1-2 दिवसापूर्वी ना नाही का आपला कांदा आणि जी मलाई असते ना त्याचा पराठा बनवला होता आणि तो दिसायला एवढा टेम्पटिंग दिसत होता ना, तर म्हटलं मीही ट्राय करून पाहते कसं लागतं. म्हणून मग मी म्हटलं आज तेच बनवावं जेवणात. तिथे कांदे घेतलेत आणि मग अशी ना खूप भूक लागली होती, तर आम्ही ऑर्डर केलं होतं. काय ऑर्डर केलं होतं?
तू सांग ना, मला नाही माहित.
तू का आपण काय खाल्लं मग अशी?
चायनीज.
चायनीज?
हा.
चायनीज खाल्लं का?
नाही.
मग?
काय खाल्लं?
सँडविच.
सँडविच.
तर खूप भूक लागली होती आणि काही बनवत बसण्यापेक्षा म्हटलं बाहेरून ऑर्डर करावा. तर सँडविच आणि कोल्ड कॉफी ऑर्डर केली होती. नवन्याने फक्त सँडविच खाल्लं, तिने अर्धं खाल्लं, मी अर्धं खाल्लं आणि मी कोल्ड कॉफी पिली. आणि हां, मला बरं आठवलं त्याच्यावरून, दुपारी मी हे ना लोणी काढून ठेवलं होतं.
माझ्या आवडीचं मक्खन मक्खन.
मक्खन मक्खन तिने खाल्लं. ती जेव्हा मी जेव्हाही लोणी काढते ना, ती मक्खन मक्खन करून असं एवढं तरी खाते. तर याला कढायला ठेवते.
मला एक खायला दे मला. आता माझा डायनासोर कसं गुंतलाय?
कशा गुतला?
इकडं बघ ना, इकडं दुकान. हे बघ ना.
थोडंसं पराठ्याला लावायला ठेवू का तुझ्या?
हम्म?
एवढं काढून ठेवते.
मला थोडं मक्खन खायला दे बरं का.
कशाला नुसतं?
हा.
नाही बाबा, ते काढून ठेवते थोडं, पराठ्यासोबत खायला काम येईल.
का बरं?
आणि हे जे बाकीचं आहे ते मी कढवून घेते, म्हणजे असं छान असं तूप होईल पराठ्याला लावायला.
एक थोडंसं खायला दे मला.
नाही ग बाळा, खूप नाही, खूप नाही.
एक.
एकदा मराठी बोललेलं कळतं ना तुला?
आपण उद्या.
हां, ते काय आहे, जास्ती खाल्लं आणि घसा बिसा बसला म्हणजे झालं बरं. तर तूपही कढायला ठेवलं आहे आणि मी जी बाकीची तयारी आहे ना बनवायची, पराठा बनवायची, ती करून घेते आणि मग पीठ मळताना आपण भेटूया. तर इथे ना मी आपला पराठा करायचा आहे ना, त्याच्यासाठी हे जे दोन मेन इन्ग्रेडियंट आहे ती म्हणजे मलाई. भरपूर अशी मलाई आहे याच्यात, मी गरम करून घेतली आहे. तर ही मलाई आहे. त्यानंतर हा कांदा, मी कोथिंबीरही घालणार आहे, पीठ आणि यात ना मी मिरची, लसूण आणि आलं अगदी थोड्या प्रमाणात बारीक करून घेतलं आहे. आणि अजून यात घालणार आहे हा गरम मसाला थोडासा आणि मीठ. बस, हे सगळं एकत्र करून छान असं मी मळून घेते आणि थोडा वेळ म्हणजे ते छान भिजेल. छान असं पीठ मळून थोडंसं कडं, म्हणजे असं अगदी मऊ नाही मळलं, थोडंसं असं कडकच मळलं, हे भिजून होईल व्यवस्थित. आणि अजिबात हाताला वगैरे चिटकत नाही हे मळताना, कारण ह्याच्यात ना मलाई वगैरे असते ना, त्यामुळे बहुतेक. आणि इथे तूपही मस्त असं कडवून झालं आहे, तर हे गार होऊ देऊयात आणि मग त्यानंतर डब्यात ओतून ठेवेल. आणि आता आम्ही फटाफट आवरतो. किती वाजले? 6:30 झालेले आहेत. तर फटाफट आवरते आणि नवन्याला खाली खेळायला घेऊन जाते. मग तिच्या पप्पांचा फोन आला की तसंच त्यांना आणायला जाऊत, हो की नाही नाण्या? चला
टांग्या अडकून ठेवली आपल्या गाडीत.
इकडे या.
हॅलो, मी आहे, माझा डायनासोर दिसतो कसं छान छान.
हे एक पराठा लाटलाय, पाहूयात कसं होतं. मस्त असं भाजून घेऊ तूप टाकून याला. शॉवरनी आंघोळ करतात. आणि हां, हे एवढंसं तूप निघालं याचं भरपूर. हे ना चमचा फार छोटा आहे आणि नीट पातळ असं तूप येत नाही. घट्ट असेल ना की छान पडतं, पातळ असेल ना की फार थोडं थोडं पडतं. माझं ना स्टँडच खराब झालं आहे, त्याच्यामुळे मला हातात धरून असं हे करावं लागतं. तर मीडियम गॅसवर मस्त असं भाजून देऊयात. ती मीडियम गॅसवर भाजते याला.
पण वाढली झाली पप्पा सोबत.
गधडी आहे ग ते. तिच्या पप्पा ऑफिसवरून आलेत आणि हा पराठा ना मी काढून ठेवते बाजूला. तिच्या पप्पा ऑफिसवरून आलेत आणि ते आंघोळ करतात आल्यावर, कारण सध्या खूप गरमी आहे. मी सुद्धा ना रात्री झोपायच्या आधी एकदा आंघोळ करत असते. तर आता इथे एक पराठा तयार झाला, एक भाजते. तर मी असं काय करते, एक तर खूप गरमी आहे त्याच्यामुळे सगळे पराठे आधी बनवून घेते पटापट आणि छान असे भाजून घेते. सगळे झाल्यावर मग आम्ही खायला बसतो, म्हणजे फॅनखाली निवांत व्यवस्थित खाता येईल त्यामुळे. इथे झाले सगळे पराठे तयार. आणि हे दुपारीच ना मी कैरी आणि पुदिन्याची चटणी बनवून ठेवली होती याच्यासोबत खायला. तर हे असं कॉम्बिनेशन आहे आज जेवणाचं.
पप्पा सॉस घ्या ना.
हिला सॉस पाहिजे. हे खाऊन बघ ना याच्यासोबत पहिलं.
नाही.
चांगलं आहे. ए, काय करते?
सॉस.
लेकीला नाही आवडले. लेकी म्हणते त्याला, लेक म्हणते त्याला मलाईची टेस्ट नाही.
सॉस पाहिजे.
सॉस सोबत नाही खात ते. बापा बघ कशासोबत खातात.
मस्त आहे चटणी.
आई माझ्यासाठी छोटी चपाती बनवली.
हो.
हो. तू बघ, खाऊन बघ. ठीक आहे. मला हे हे बरोबर आहे.
मला चटणी नको हवी.
खूप छान आहे, यम यम.
कशी येते?
छान लागतं.
हम्म?
छान लागतं.
हम्म.
तू एक घास खाऊन बघ पहिला. एवढी चटणी? अगं थोडी कमी कमी घे.
कमी घेतली.
खा.
आणि शाक कसं झालं ते?
आधीच ते तोंडात आहे ना हे व्हायच्या आधी करती.